काय काय करते मोहरा चोळते का?
हा.
ते मोहरा राहू दे.
मग
काय कर, पाठीमाग जाय पोल्ट्री कर आणि त्या पिलाला खा खाद्य का काही त्या खाद्याची गाडी येऊ राहिली, तेवढं खाद्य मोजून घे, खाली करून घे.
हा. अहो तिकडे सगळं आवरून आले मी. हा.
हा आता निघाली तिकडून.
कधी येणार आहे गाडी? आणि तुम्हाला कुठे जायचं?
मी थोडस खायला राहणार मोटर चालू करून येतो, तो चारा भरून घेतो ना तेवढा.
काही नाही खाल्लं राहणार, सगळं आवरलं तिकडं.
नको नको येडा पाणी नको जरा.
नाही हो.
अगं परत नाही काय होईल, उन्हाळा लागलाय, पाणी नाही राहिलं, थोडं थोडं आलं ते काढून घेतो मी. येडा पाणी नको करू जरा. का तुला काय ते बोकाडी बोचा घ्यायचा काय पोल्ट्री वा?
म्हणजे अहो, ते गोण्या मला उचला नाही का त्या?
तुला नाही उद्या हा मला राहते ते बरोबर त्यांचे खाली करते उद्या नको.
आणि तुम्हाला ते एवढं अर्जंट आहे का तिकडं?
हा मग अर्जंट म्हणजे पाणी वाया घालू काय? हा जाणार चारायचो आज
जाते मी.
का तुला नाही काय? तू काय काय तिला जाऊन फक्त उभी राह, किती खाली केले काय केले ते बरोबर मांडून देतील तिला.
हा मोजून घेऊ का?
हा मला चार पाच वाजता यायला.
आणि तुम्ही काय अशाल? एवढं टाइम मोटर चालणार आहे काय?
मग दोन ते तास जर लाईट चालेल मोठ पाणी चा मग
तुम्ही का मोटर जाय त्या का काय करू एका दिवशी?
हा का बरं म्हणजे बिगर पाण्याची हाकेल का?
मग
एक तर लाईटीत सुईवर चालती नाही.
हा
अगं जाऊ जाऊन येऊ येऊन माणूस जाम होऊन जातं. डीपी खोळबे होत राहते, फ्यूज जाते कुठे दिवे जात्या.
बर जा मग, मी जाते ते पाहते.
हा तुला काय तिला काय करायचं तरी
लगेच येणार आहे गाडी?
जाय वाटेल लगेच जाय बस तिला वय त्या पिलाला खाते गुंते टाक पाणी देव तिला.
बर बर चालेल, लवकर या.
हा अच्छा आता तिला आहे ना फोन करतो, पायाला फोन करतो. हाय टाइम तर बायकोला दिले पोल्ट्री काढून. तिला सांगितलं म्हणलं मोटर चालू करायला चाललंय, चार पाच वाजता यायला. हॅलो
हॅलो.
कुठे आहे का पायल?
घरी.
घरी आहे का?
हा.
बरं मी काय आता आपल्या रानात आहे ना मग खाली.
खाली रानात
हा हा रानात भेटू ना
लवकर सांगायचं ना.
मग. कसं काय काय संध्याकाळ झाली का?
बाई आता चार वाजले आता कवा
ए चार वाजले त्याला काय आपल्याला एक तास तर थांबायचं, किती टाइम थांबायचं?
एक तास.
हेच वातावरण लय भारी रानामध्ये.
अहो वात वातावरण झालं पण मी नाही येत बाई, मला कंटाळा आला संध्याकाळ.
काय नाही काय नाही कटाळ नको करू, लवकर ये. लोकांची घरी यायची गडबड ना आपली भेटायची गडबड तिथे राहील, म्हणजे कोणी पाहणार नाही आपल्याला, काहीच नाही, टेन्शन नाही राहणार. तू ये लवकर ये तिथे ये.
बर.
हा बरं निघतो मग मी लगेच.
हा.
हा तू निघ.
हो हो ना.
हा
आ?
लय बारीक आवाज येऊ राहिला काय?
मला झोप लागली.
काय नाही, फ्रेश होय तू आणि बिन धुई आणि ये लवकर टप्प्या.
बर.
हा हा चल मग मी जातो पुढे, ये लवकर.
हो
हा
जा.
तू क्या काय करा, बराच टाइम झाला त्याला फोन करून, अजून यायना. हा
राम राम सखाराम.
राम राम. काय काय चाललं मग?
का रे फोन केला होता?
ये म्हणलं जरा, काय काम नाही आता, संध्याकाळचा टाइम झाला, चार वाजले.
तुला बी करमत नाही बा माझ्या वाचून.
हा तो बाबू कुठे आहे?
बाबू अच्छा, बाबू कधीपासून म्हणायला लागला?
मग आता तो बाबूरावच म्हणतो, पण काय टायमाला येतो बाबू?
अरे काही लोक आहे ना प्रेमाने त्याला बाब्या बी म्हणते.
हा मग जाऊ दे, बा बाबू म्हणायचं, बाब्या म्हणायचं.
मग त्याला ना त्याला नाही फोन केला का तू?
नाही नाही त्याला नाही केला फोन.
करू का मग?
कर बुवा, ये काय ते काय टाळे टाळेवर नाही राहत तो बाबूराव.
घेऊ का बोलून? त्याच्याकडून होईल त्याच्याकडून. अरे झाली तर झाली एखादी क्वार्टर. बोलू का राम, तुला माहितीये का मी जवळजवळ ना दोन महिन्यापासून त्याचा अभ्यास करू राहिलो.
नको नको नको. हम्म.
तो कुठे जातो, काय करतो, प्रत्येक ठिकाणी आहे ना त्याच्या संग नवीन बाई दिसती मला.
काय? हा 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 हा.
बोल नुसतं लफड्याचे काम आहे त्याच्याकडे.
अहो ते याला लफडे खोराचे बाबूराव.
बरं बाया बी अशा एका चढ एक ना, काही बारीक तर काही जाड्या, काही गोऱ्या तर काही चपट्या.
नाही नाही, त्या त्याला उद्योग नाही बाकीचा.
हे करू का फोन त्याला? मी करू का फोन?
हा.
हा नाही तर मी त्याला म्हणतो तू हे कर.
अहो तो येणार नाही, त्या बायच्या नादी लागेल तू येणार नाही पा.
अरे काय एका तासापूर्वी मी त्याला फोन बी केला होता, कदाचित येत बी असेल तो.
हा येईल आला.
का डबल फोन करू?
पाय बो करू.
तेव्हा एक तासा म्हणे एक तासात येतो म्हणे पा. तेव्हा त्याच्यासारखा दिसतो.
हा असं का?
अय, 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 अरे इकडे बसले आम्ही, इकडे ना.
आता काय?
काय का रे एवढं जवळून चालला, राम राम नाही, श्याम श्याम नाही, काय
आता काय?
अरे बा मा लय डोक्यात गणगण भाऊ.
काय काय डावात दिसतो मला तू.
अरे आयला तुमच्या पोटात शनिवार आहे तर बा.
काय
ए तू मला काय बोलला, एक तासात येतो, कुशाल सरळ चालला. तू मला वायदा केलता ना.
अरे हा पण माझी मोटर चालू करायला चालले भाऊ, लाईट जाईल आता.
जा दे, लाईट गेली का मोटर आपोआप बंद पडल.
नाही नाही बाबा, पाणी काढून येऊ दे मला. माय बायको मला मा बोलायला माहिती का?
हा काय म्हणतो ऐक. ए ए
काय
काय काय
हा काय म्हणतो ऐक, सांग रे.
नाही काय काय चाललंय तुझी धावपळी?
दहा पड यायचं मोटर काय आला?
आम्ही आम्ही येतो ना मग. ते मोटर पाहायला ते त्या अरे पा पाणी पाहतो ना तुझ्या किती येरीला.
अरे पाणी तरी किती अर्धा तास. नाही नाही नको नको.
मी मग अशी काय बोललो, हा लफड्यात आहे
चल नाही नाही नाही
ए बस खाते.
त्याच्यामुळे येऊन देत नाही.
ए खाते.
नाही थांब,
येऊ दे ना मग.
काय आला?
आम्ही येतो.
त्या बाई मी बोललो ते खरं आहे ना मग.
नाही रे गप्पेस रे.
हा
दोन महिन्यापासून
बरं मी काय बरं येडपान करू नका जरा. मी मोटर चालू करायला चाललोय, पाणी भरायला चाललोय. बरं तुम्हाला मास करायचं काय तुम्हाला माझ?
हा
करायचं काय?
नाही आम्हाला येऊ दे ना मला तो कांदे वांगे पाहायला.
आम्ही काय तो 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 डोक्यावर बसू राहिलो का?
ए कांदे वांगे पाहायला येऊ दे.
अरे कांदे वांगे नाही भाऊ, ढेकळे आता रानामध्ये
अरे येऊ दे ना पण तो संग.
काय येऊ दे.
सगळी जमीन नांगरून टाकली. ए अरे बस रे.
त्या आईला इतक्या दिवस आपण एकत्र खाल्लं हिंडलं, आता आम्हाला काय येऊन देत नाही राव.
ए, बरं मी काय तुम्हाला एक सांगत आता ऐका.
हा
हा म्हणजे तू इच्छा नाही ना येऊन द्यायची?
बरं मी चाललोय माझ्या टेन्शन मध्ये. नाही रे ऐक तुम्ही.
जाय निघ निघ, ए निघ, काहीच नको म्हणू.
बरं मी काय म्हणतो, चाललोय मी, पण कोणाला काही सांगू नका बुवा असं.
ए ते ते आमचा प्रश्न ढळ.
काय जा आता तू तू करीत जा.
त्या आईला माणूस प्रेमाने तुझ्या संग येऊ राहिलो. हा जाय
तुम्हाला काय घंटे सांगा त्याला राव राव.
नाही नाही जा.
परत फोन बी नको करू आज.
ए
नाही तर तुम्ही काय कामाची मावाले
हा आणि तुझा माळा आहे ना माहिती आहे आम्हाला,
ध्यान ठेवा तुम्ही मावाले.
दे ए
आणि तेच काम करतो आता.
हा तुम्ही नाही तर आतापर्यंत काय केलं मावाले?
पाहू आता.
आता नादी लागून तो आपल्यावर संशय घेऊन राहिला, आपल्याला येऊन दे ना.
अहो येतं डोकं चक्रम झालं बाय पायी.
हा ते माहिलं का काय पाहिलं, काय भूत होतं मानत्या माणूस, तशी भानगड ते भूतच झालं.
हा तेव्हा काही बोलत होतो.
काय पाहिलं भूत होतं म्हणे, माहिती आहे ना.
हम्म.
जा जा.
हा ना.
तुम्ही फक्त पण दिसा फक्त परत मला, मग पाहत तुमचं.
ए तुला कुठं पाहायचं आम्ही पाहू रे, जा रे तू पटकन.
अरे तुमच्या धमाका तुम्ही क- बोला ना कोणाशी, मलाच का येड काढीत राहते हा
तुला धमकच दाखवतो आता, शेजारी शेजारी जाऊन धमक दाखवतो.
बर बर आता
जा जाय तू आता, आम्ही प्लॅन करतो जा.
आम्ही ते सावकाराच्या मळ्यात येणार आहे.
हा जा, काय उकडाय तुम्हाला माय उकडा
ए आता आहे ना याचा मला कुठे माहिती आहे ना, आणि आपला मित्र नाही का सावकार, अहो तो किती दिवसापासून हुळा खायला या म्हणतो आपल्याला, हरभऱ्याचा हुळा.
ते सावकाराच्या तरी जाऊ ना.
त्याच्या मळ्यात जाऊन हुळा बाजून खाऊ. चल सावकारच्या मळ्यात जाऊ आपण.
हा चल. हा हा हा
आणि हा काय करतो, याच्या जवळ कोणत्या कोणत्या बाया आहे ना त्या सुद्धा सांग पाहायला भेटेल आपल्याला.
हा हा आपल्याला माहिती.
चल चल.
हा चावटच बाबूराव.
ना बाहेर काय आहे ना, लय टेन्शन यायला.
आता कुठं संध्याकाळची वेळ झाला.
मग सांगू.
संध्याकाळचा खरा मूड राहतो उलट. हा, टाइमपास नको करू. चल. हा? चल. चल आहे.
मग तुम्ही काय फिरवायली?
कोण लांब पडेल. माझ्या रस्त्यात चल. ये बाय.
मी लॉजर जायचं काय मक्का मक्का.
ए लॉजू नको गे, काय करते लॉज?
तू तर काय मग बाई मक्का.
इकडं कोणीच पकडत नाही, काहीच नाही. इकडं इतकं मस्त मनसोक्त बाय, मस्त गारव्याला मध्ये घुसवायचं रे.
कशी मक्का मोडली आपण. लोक बोलतील बाई मक्का तोडल्या
नाही रे, इकडं कोण नाही, आपलंच राहणार सगळे जोडीदाराचं ये.
आपले जोडदार एकदा चांगलं आहे करायला.
मग
इकडे घुसा ना मध्ये.
ये. हा, पाय बरं हाय इकडं कोणी पाय बरं.
बस.
ये आता इकडं काही कोणा टेन्शन नको बरं. हाय कोणी इकडं किती बरं काय करते लॉजला सांग बरं.
नाही कोणी.
हा किती भारी.
अहो पण असं कोण पाहिलं राहिलं मग त्याला.
अरे कोणीच नाही पाहिले तुला दिसतं का? तेव्हा ते खाल्लं वार मावाला आणि हे जोडीदाराचं आहे आपल्या. हा हा
आता आपण आलो तिथं मग जरा अहो दुखते ना.
हा?
चालेल ना, सोडा ना.
हा?
बस झालं ना.
थांब ना, थांब ना, अरे थांब ना,
अहो असं काही करता
थांब.
अहो दुखतेच ना.
अरे थांब ना, थोडं राहील, थांब ना.
हळूहळू ना, हळू ना, लय दुखते अहो.
हा थांब. हा काय अशीच गागू नको, गागू नको. लय जा, लय गागू नको, इकडं आजूबाजूला ऐकायला जाईल.
मग तुम्हाला म्हणून म्हणते मी लॉजवर चला जा.
अगं पण पान बरे नाही इकडं असं राहते, ऐकायला काही काही. गागू नको, तुला काही त्रास नाही ना. गप ना. हा
सोडा ना, सोडा ना.
हा.
राम राम राम.
काय चाललंय?
काय नाही, हे काय आता जवारी सोंगायचं काम चालू.
असं आहे का? काय लय मोठी टोळी मिळाली तुम्हाला हो?
हा हा, मग थोडी भरपूर मोठी.
हा?
हा, बाहेर गावची.
कुठली टोळी? काय आम्हाला एक बाई भेटत नाही हो.
नमस्कार.
नाही नाही, आता ते ॲडव्हान्स देत त्यांना.
असं का?
नमस्कार नमस्कार.
पाय पाय चालव, गाडी ठेवली लय जपा जपा चाललं, फटकन आलं तुमच्याकडं.
हा नाही नाही, पण जाऊ म्हणलं सावकाराच्या मळ्यात.
हा
तुम्हाला बोललो होतो ना, हुळा खायसाठी चालू आम्ही.
हा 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 नाही, मग आता आपण जाऊ भेटू, पण पहिले माझी एक समस्या हो.
हा काय समस्या?
अहो ते माझ्या जेवारीमध्ये दरवाजा डुकर येत्या का कुत्रे येत्या काय माहिती, लई जेवारी पडेल राहते नाही हो.
हा अरे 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 अरे, ती हिरवीगार ज्वारी का?
हा,
मग
मग आता त्याच्यावर का काय करावं बा असं काय ते काडाने नाही, फक्त अशी खाली पडून जाती.
नाही नाही, मला सांगा जनावर खात्या का काय होतं नेमकं?
आणि कडाने आता तार कंपाऊंड करू का काय करू का राखण राहू हेच कळा ना मला. आता ही शेती सांभाळू का तिला राखण राहू?
नाही नाही, तुमचा फार मोठा बारदाना आहे, पण मग मला वाटतंय ना नेमकी ती पडती कशाने?
बारदाना म्हणजे तुम्हाला दोघांना सांगू बाय, मोटर चालू इकडे खाली, ते दोन लाखाचे तिकडे बैल ते पा, ते बैल दोन, हा ते दोन आपलेच.
हा ते ढवळे बैल का?
हा, आणि ऐका ना, इकडं तो पंचेचाळीस लाखाचा बंगला बांधेल, बरोबर ना?
कुठे पंढरपूरवरून आणले का? बरोबर बरोबर.
एवढा मोठा ते सगळं आहे मला, पण हे काय होऊ राहिलं तेच कळा ना.
हम्म
काय म्हणतो
हम्म.
हम्म.
आपण पाहायचं का मग काय होत?
चला ना.
अहो त्याच्यासाठीच आलो. आणि माझ्या मनात एक शंका आहे, ती व्यक्त करू का?
करा करा.
तुम्हाला माहिती आहे ना बाबूरावची आमची किती दोस्ती होती, दोस्ती होती.
हा बरोबर.
आता अशी म्हणायची वेळ आली. आणि दोन महिने, अहो ऐका ना, दोन महिने झाले ना तो बाबूराव आहे ना, बाबूराव भेटला का त्याच्या पुढं नाही तर माग एखादी बाई राहती, संग राहत्या, कुठे हाटेली
हा म्हणजे तोडले का काय तुम्ही दोस्त? हा हा
अहो तो लफडे खोरे बाबूराव,
चहा पेतात.
काय चावळायचं तुम्ही?
आता काय सांगा,
लय लय बेकार आहे.
अहो मग त्याच्या बायकोच्या कानावर घालायचं तुम्ही.
तुम्हाला सांगतो.
अहो आपण काय म्हणतो, नको नवरा बायकोची तारा तुटी व्हायला.
नाही नाही आता ना
नाही नाही
हा फेकून जरा खालून असं हात धरा माझा वाला तर सटकल मी.
डुकर येत असाय पाहिजे. नाही काय नाही, चला हो. नाही नाही काय नाही हो.
नाही काय नाही काय नाही.
चला चल.
चला
चला चला बरं, आता दूध का दूध आणि पाणी का पाणी पाहू दे मला काय बरं आहे.
अहो मला नक्की त्या बाबूरावची शंका येऊ राहिली माहितीये का?
हा का
त्यांना काय आहे, लॉजवर जायला खर्च परवडत नाही.
असं.
आणि तो काय करू राहिला, फुकट फुकट.
हा
आता फुकट कळलं ना तुम्हाला, म्हणजे असंच मळ्या तळे हिंडतो.
चला. हा हा आलं लक्षात ना.
हा काय खायला हा.
फुकाट बाबूराव आहे का?
अहो मी काय म्हणतो, त्या बाबूरावला आहे ना आम्ही रस्त्यामध्ये भेटलो होतो, म्हणलं आम्ही येतो तुझ्या मळ्यामध्ये.
हा हा हा
अरे तू मळ्यात सुद्धा येऊन दे ना. हे मला सांगा, दोस्ताला दोस्त मळ्यात येऊन दे ना, मग याचा अर्थ मळ्यामध्ये नक्कीच त्याचा काहीतरी डाव असेल ना.
मग ते पाहू ना.
मग आम्ही सांगितलं चला
हा शंभर टक्के.
हा बरं हा म्हणून आम्ही तुमच्या मळ्यात आलो.
सावकाराकडे जाऊ म्हणलं. मग या या रे ये बा, हा लफडे खोरे मी
हे कोण आहे? हे पा
नाही नाही हा कोण आहे तर माहित आहे ना आता.
तवाच म्हणलो होतो.
हा हा मित्र
आम्हाला येऊन द्याय ना.
बाबूराव हा ओळखतो, पण ह्या बाईला कोण मी नाही ओळखीत.
ती पाय ना कशी खाली मान घालून राहिली, काय माहिती कोण आहे पण हा
काय नवीन नवीन नवीनच पोरगी पुरी आणतो हा.
हात सोड ना.
हा
हात सोडा पहा आता नुसता.
नाही नाही हो
जायची जाय पळ, अ हात धरा हात धरा, पळून जाईल ती.
अरे यार पण तुम्ही गागड काय करू राहिले?
हो ते बक बकुळाला बोलवा, बकुळाला बोलवा.
ए थांब, तुम्ही दोघं
थांबा. हा
तुम्हाला काय करायचं?
मा याच्यावर चालतं पाय काय
आम्ही काही करू नका.
काय ए आम्ही सावकाराच्या माळ्यात
गरज आहे तुम्हाला सांगायची?
ओ
हा
आलो, ते म्हणे देवरी लई मोडतोड झाली म्हणजे म्हणून पाहायला आलो आम्ही.
तुझा बांध इकडे आहे ना आता. आम्ही सावकारच्या मळ्यात होळा खायला आलो आणि म्हणलो बाबूराव काय करतो हे बी पाहून घेऊ आज.
हा का?
ओ, तुम्हाला काय पाच राहते?
ओ पाहुणे थांबा आता ना, पाणी
हा
असं ना करू,
पाणी करून टाकू.
बोला बोला बोला, नंबर आहे
बोलू नका, सांगा
तुला माहिती आहे ना दादा, काय तू पण.
तुमच्याकडे?
हा लावा तुम्ही फोन लावा.
बोला. हा
ए भाऊ
या
बोला.
काला बोलितो?
नाही नाही
थांबा थांबा
तुझा फोन फुटला तर फोन लावला तर.
अहो एवढे माय बिगाभर जेवारी गेली.
अय फोन फुटाल. आमच्या मित्राचं वाटोळा केला तर फोन
हा काय
हे काय अर्धा बिघा
फुटाल.
मित्राचं वाटलं तुम्ही करायला लागले दोघ जण.
जेवारी गेली मायवाली,
तुम्ही
ए
अर्धा बिघा जेवारी गेली मायवाली.
तुम्ही
का लावा फोन, लावा तुम्ही
मी काय ते- ए भाऊ
तुम्ही
बकुळाला बोलून घ्या.
ए
हो
करायला लागले मित्राचं वाटलं
ए
बैस. दोन महिने झाले आमचा दोस्त आमच्यापासून तोडू राहिली का तू?
सांगून.
हा बोला.
मला काय करायचं?
दोस्त तोडू राहिली, त्याची मंडळी तोडू राहिली, तू पुन्हा त्याचं वाटोळा
ए नाही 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 नाही
हा
करते का?
हा बोला,
ए गुगे थांबा.
थांब.
हा लफडे खोरत आहे, त्या पुरील नको बोलू.
हा
हा
जरा नीट बोल, नीट
हा लफडे खोरत आहे.
हा हा
बोल बरं तुला सांगतो.
हा हा लफडे खोरे.
याचीच खोडगळू राहिली ना मग समजायला आता याला.
हा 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 त्या पुरील
थांब,
लावा फोन त्या
नको बोलू.
मी मी
बकुळाला,
ए ए
वहिनीला फोन लावतो. शांत बसा.
हम्म.
घ्या बोलून.
करू द्या आपण आहोत.
हे शांत बस.
कुठे शांत राहा जरा.
हा आलो वहिनी, तू क्या बोलतो मी? अहो तुम्ही आहे ना
त्यांना राहू दे किती आग लावतात.
काय
तुमच्या माळ्यात या आता सावकाराच्या बांधा बांधणी या लगेच या.
लगेच या म्हणा.
अरे मी काय आपली मग घेतो काय पण नाही ना.
अहो तुमचा भाऊ, अहो हा ना, तुमचा भाऊ सुद्धा तिथंच आहे.
मिटवलं असतं पण ते अर्धा बिघा माझी ज्वारी खराब झाली.
हं, या बरं लवकर. बघा
मावाली कापून देतो ना तुला ज्वारी.
नाही आता ते
बघा माझ्या मित्राचे कसे चाळे, या तुम्ही लवकर.
नाही
मी एकटा असतो तर बात वेगळी होती, हे दोघे आता.
ठीक आहे ठीक आहे, लवकर या.
तू ऐकत नाही यार, तू पण
नाही नाही नाही
हा या या.
हे झाकण तुझ्या काही काम नाही.
तू काय यांच्या का येडायच्या मागे लागलाय.
नाही नाही ते म्हणा दोन दिवस दोन महिन्यापासून आमच्या सुईचा बोलत नाही म्हणून बाबूराव.
थांबा थांबा, येऊ राहिली वहिनी.
मग आता मा काय दोष आहे आता?
तिला म्हणलो दुसऱ्याच्या मोटरसायकल या पटकन आले.
अरे आम्ही थांब थांब म्हणलं, आम्हाला येऊ देत, येऊन नाही दिलं आम्हाला.
पण असं करून तुम्हाला काय भेटल?
अरे कोणाच्या याच्यावर पाय नाही देऊ.
काय भेटल आम्हाला? आमचा दोस्ता भेटल ना.
हा
हा ना,
हा
हे करून तुला काय भेटत?
कोणाच्या जेव म्हणजे त्या गरीब बायको
मला मला प्रेम भेटत.
काय आहे?
असतानाच चाळे करतो.
हा काय आहे?
काय काय
हा
कोणी आहे?
या बाई कोण
हा
काय तुमच्या नवऱ्याला विचारा कोण येतं विचारा.
हा बाय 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 बाय. काय करते तुम्ही? पाणी भरायला लागते ना?
अगं पाणी भरायचं झालं, ती गवत घ्यायला आली ती तिच्या शे- बकरी तिच्या का शेळी
हा हा कुठं? मी तिला पहिल्यांदा पाहिली. कोणाची कोणी?
आणि ते आपल्या माळ्याची पोर नाही का,
आता मी घरच्या बाहेर निघतच नाही तर पहिल्यांदा पैसा ना मला.
पाराजवळ राहते ते घर नाही का ते.
मग हे दोघं कुठे होते?
अहो वहिनी दोन महिने झाले हा बोलायला तयार नाही.
बर बर तू सांग
तुमच्या संग बोलवतो का काय आता?
आता झालं ना, फोन लावला ना, झालं ना तुमचं काम.
आपल्या. ए थांब ए, थांब थांब थांब. का ग तुला याला फोन केला ना?
हा.
बरं आपल्याला दोन महिने मला वेळ आहे का? तो जवळ तरी थांबायला वेळ आहे का?
पाय पाय सगळा वेळ इकडे देऊ राहिला.
थांब दोन मिनिटं थांब.
बोल बोल बोल.
अरे यार थांब ना.
मग तुम्हाला वेळ देऊ का मी?
तुम्ही सारखं पाणी भरता.
अगं आपल्या पोल्ट्रीला पिल्ल जाऊ किती दिवस झाले बरोबर?
हा
हा बरं त्याच गणगणित मी पिल्लाच्या गणगणित होतो का नाही?
हा.
बरं पिल्ला आणले तर त्यांना अं, खाय प्यायला टाकणं काम मावलं पाय
ते तुम्ही करते, मी ते घरचे काम सगळे सोडते, मी
बुगे
तुला नवऱ्याला मारू राहिले काय?
करते. हा मग तुमचे
येणं जाऊ ना शांत बाई.
हा
झोड झोड चांगलं झोड चांगलं.
तुमचे टांगड्याच नाही धुणार आता. या टांगड्या ह्या टांगड्या पळात्या काय?
कोणाचं ते
हम्म
हा या टांगड्या पळात्या काय?
इकडे जाऊ काय रे? ए, काय डोक्यात बरं बरं त्या पुरी जगात मारते का बाय?
हम्म बाबा देऊ का
मग पोर
ए?
नि- निबर निबर देऊ का?
दाखव तुमची आई आहे काय ती? हा
अहो वहिनी दोन महिन्यापासून आम्हाला भेटायला तयार नाही हा.
निबर
काय करते तुम्ही मध्ये मला ते सांगा पण.
हा
कोण?
ए, ए,
ए धरा धरा ती पळाली.
ए नाही ए
ए, ए,
हा, हा, धरा ते.
फुगे फुगे जाऊ दे जाऊ दे
ओ धरा,
ए,
जाऊ
ओ धरा.
हा, पाच
दे. ए ए फुगे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे पळाली
हट.
वा घरी तुम्ही पण घरी वा, तुम्हाला
आज कुठे?
पाय
दाखवते मी. चल वा घरी.
हा हा
पाहिले का पळून गेली आता.
आजपासून मित्र बांधा बाया पण तुमच्या सगळ्या.
निबर बर का, निबर लाकूड देतो मी एक.
हा हा चला घरी.
हा.
अगं ये आले पाय लागे ये चावणार दोन.